आपलं शरीर साखरेला म्हणजेच ग्लुकोजला ऊर्जा स्वरूपात वापरत असतं. तर ही जी ग्लुकोज आहे, इन्सुलिन नावाचं हॉर्मोन विविध पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. मात्र जेव्हा आपण एक्सेसिव्ह साखर कन्झ्युम करतो तेव्हा त्या इन्सुलिनवरती लोड येतो आणि मग ते व्यवस्थित काम करणं बंद होतं. त्याला म्हणतात इन्सुलिन रेझिस्टन्स आणि मग सुरुवात होते मधुमेहाची म्हणजेच डायबिटीसची. तर आता साखरेच्या अतिरिक्त वापरामुळे फक्त डायबिटीस होतो का? तर असं अजिबात नाही आहे. वेगवेगळ्या अवयवांना इन्फ्लमेशन होतं. ही सूज बाहेरून जरी दिसत नसली तरी लठ्ठपणा म्हणजेच obesity, hormonal imbalance, fatty liver, heart disease आणि अर्ली एजिंगसाठी कारणीभूत ठरत असते. तर साखर योग्य प्रमाणात खायला पाहिजे आणि अतिरिक्त खायला नको हे सगळ्यांना माहिती आहे, पण ती कमी कशी करायची त्याचे काही प्रॅक्टिकल टिप्स म्हणजे जेव्हा आपण गोड पदार्थ बनवतो तेव्हा साखरेच्या ऐवजी गूळ आणि खजूर याचा वापर करू शकतो. नॅचरल स्वीटनर म्हणजे मध वापरू शकतो, मनुके वापरू शकतो आणि गोड खायची इच्छा झाली तर गोड फळांचा सुद्धा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. लक्षात घेऊया, आपला प्रत्येक घास, आपलं प्रत्येक पेय आपल्याला एक निर्णय देत असतं. आपण आजाराकडे जाणार आहोत की आरोग्याकडे, हा तो निर्णय असतो.